आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गाडीवाले दादा तुनी गाडी जरा थांबाड, शकुंतला बाईग या गाण्याने महिलांना घातली भुरळ, लग्नात वरातीत थिरकताय पावलं. सटाणा. सध्या मोठ्या प्रमाणात लग्नसराई सर्वत्र सुरू आहे. प्रत्येक लग्नात किंवा वरातीत वरमाई काढताना एकच गाणे पुन्हा पुन्हा वाजवले जाते आणि शहरी भागासह ग्रामीण भागातही या गाण्याने महिलांना चांगलीच भुरळ घातली असून महिलांची व तरुणांची पावली या गाण्यावर चांगलीच थिरकत असल्याचे दिसत आहे. प्रत्येक लग्नाच्या हंगामात कोणते ना कोणते गाणे धुमाकूळ घालत असते. यावर्षी सुद्धा शकुंतला बाईग या गाण्याने चांगलीच धूम केली आहे. विशेष म्हणजे हे गाणे महिला वर्गाचे खास आकर्षण ठरत आहे. हे विशेष मांडव असो, वरमाई असो किंवा नवरदेवाची मिरवणूक असो, प्रत्येक ठिकाणी हे गाणे हमखास वाजवले जाते. या गाण्याच्या तालावर महिला वर्गाची पावले चांगलीच थिरकत आहेत. महिलांसोबतच तरुणाईलाही या गाण्याने वेड लावले असून पुन्हा पुन्हा या गाण्याची फरमाईश होत आहे. हे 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 मनी गाडीवाले दादा तुनी गाडी जरा थांबाड, मना निरोप जरा सांगा ग ग ग शकुंतला बाई ग, तुना निरोप कोणा सांगू, असे या गाण्याचे बोल असून डोक्यावर पदर घेऊन महिला वर्गाची पाऊल या गाण्याच्या तालावर चांगलेच थिरकताय. महिलांचा समूह गोल राऊंड करून मनमुराद नाचण्याचा आनंद घेत आहेत. अल्पावधीतच हे गाणे ग्रामीण भागात चांगलेच गाजले असून प्रत्येक लग्नात हे गाणे हमखास वाजवले जात आहे. महिलांसोबतच तरुणाईही या गाण्यावर चांगलीच फिदा होत असल्याचे चित्र सर्वत्र दिसून येत आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव, बागलाण.